सावधान! शोकर! जनरल सल्यूट! सलामी! शस्त्र! एक गोली भर! रेडी! पेश कर! फायर! तीन बार!
काँग्रेसचे माजी मंत्री स्वर्गीय सुरूपसिंग नाईक अनंतात विलीन. साहेबांवर नवागाव सुखवेल येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. साहेबांना अखेरचा निरोप देण्यासाठी हजारोंचा जनसमुदाय एकवटला. खानदेशचे काँग्रेस पक्षाचे एकनिष्ठ नेते माजी मंत्री स्वर्गीय सुरूपसिंग नाईक यांचे बुधवारी चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजेच्या सुमारास Navapur येथील खाजगी रुग्णालयात वृद्धापकाळाने निधन झाले. गुरुवारी त्यांच्या गावी नवागाव येथे शासकीय इतमामात पोलीस दलाकडून त्यांना अखेरची सलामी देण्यात आली. आदिवासी चालीरीतीप्रमाणे अंतिम संस्कार करण्यात आले. त्यानंतर नवागाव ते सुखवेल दरम्यान त्यांची अंत्ययात्रा काढून सुखवेल त्यांच्या शेतात त्यांच्या पार्थिवावर अंतिम संस्कार करण्यात आले. या दरम्यान अनेक मान्यवरांनी पुष्पचक्र अर्पण करून साहेबांचे अखेरचे दर्शन घेऊन श्रद्धांजली अर्पण केली. नाईक साहेबांच्या निधनाने डोंगरदऱ्यातील सर्वसामान्य, उपेक्षित व आदिवासी जनतेसाठी आयुष्यभर झटणारा एक लोकनेता काळाच्या पडद्याआड गेला आहे. त्यांच्या निधनाने जिल्ह्याच्या राजकीय, सामाजिक आणि सार्वजनिक जीवनात मोठी पोकळी निर्माण झाली आहे, असे भावोत्कट विधान आज राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी केले आहे.
यावेळी गुजरातचे राज्यमंत्री जयराम गावित, खासदार गोवाल पाडवी, आमदार अमरीश पटेल, राजेश पाडवी, आमशा पाडवी, राम भदाणे, श्रीमती मंजुळा गावित, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, के सी पाडवी, माजी खासदार बापू चौरे, पद्माकर वळवी, माजी आमदार निर्मला गावित, कुणाल पाटील, शरद पाटील, डोकारे साखर कारखान्याचे चेअरमन भरत गावित, शुभांगी पाटील, नवापूर पालिकेचे नगराध्यक्ष जयवंत जाधव, स्थानिक लोकप्रतिनिधी, जिल्हा प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी तसेच सातपुड्याच्या कानाकोपऱ्यातून आलेला जनसमुदाय आपल्या लाडक्या नेत्याला अखेरचा निरोप देण्यासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित होता. नाईक साहेबांचा राजकीय कारकीर्द सरपंच ते कॅबिनेट मंत्री राहिले आहे. राजकीय कारकिर्दीमध्ये नाईक साहेबांनी अनेक नेते घडविले. त्यांचे दैवत गेल्याने अनेकांचे अश्रू अनावर झालेत. धुळे नंदुरबार जिल्ह्याचे प्रदीर्घ काळ प्रभावी नेतृत्व स्वर्गीय नाईक यांनी केले. आदिवासी विकास मंत्री पदासह अनेक महत्त्वाची मंत्रिपदे त्यांनी अत्यंत कुशलतेने व जबाबदारीने सांभाळलीत. सलग चाळीस वर्षे विधानसभेवर निवडून येत त्यांनी जनतेचा विश्वास संपादन केला. ही केवळ राजकीय कारकीर्द नव्हे, तर त्यांच्या कार्यावर, प्रामाणिकपणावर आणि नेतृत्वावर जनतेने व्यक्त केलेली नितांत श्रद्धा होती. आदिवासी विकास, सामाजिक न्याय आणि दुर्गम भागातील जनतेच्या मूलभूत प्रश्नांसाठी त्यांनी सातत्याने आवाज उठवला. सत्तेच्या पदावर असतानाही सामान्य माणसाशी असलेली त्यांची नाळ कधीच तुटली नाही. त्यांची साधी राहणी, स्पष्ट भूमिका आणि माणुसकीची जाण यामुळे ते खऱ्या अर्थाने लोकनेता म्हणून ओळखले जात होते. स्वर्गीय नाईकांचे सर्व पक्षीय नेत्यांशी घनिष्ठ व जिव्हाळ्याचे संबंध होते. हे नाते त्यांनी केवळ एका पिढीपुरते न ठेवता पुढील पिढीशीही आत्मीयतेने जपले. त्यांच्या व्यक्तिमत्वातील आपुलकी, स्नेह आणि माणुसकी याची हीच खरी ओळख होती. स्वर्गीय स्वरूप सिंगजी नाईक यांच्या निधनाने नंदुरबार जिल्ह्यातील राजकारणात एक मोठी पोकळी निर्माण झाली असून त्यांच्या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या कठीण प्रसंगी त्यांच्या कुटुंबियांप्रती मनपूर्वक सहवेदना व्यक्त करतो. ईश्वर त्यांच्या आत्म्यास सद्गती देवो व त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती देवो, अशी प्रार्थना मंत्री रावल यांनी यावेळी व्यक्त केली. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी श्रद्धांजलीपर मनोगत व्यक्त केले. आदिवासींचा सच्चा नेता हरपल्याने आदिवासी समाजाचे मोठे नुकसान झाले आहे. आदिवासींचे जीवनमान उंचावण्यामध्ये नाईक साहेबांचा सिंहाचा वाटा होता. अशा थोर नेत्याला नवापूर एक्सप्रेस न्यूजकडून भावपूर्ण श्रद्धांजली. Bureau report, Navapur express news, Navagaon.